Preview, preview, preview.
Bharat माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
एन मुक्ता तर्फे पंचपरिवर्तन या विषयावर दोन दिवसीय कार्यशाळा तोरणमाळ येथे संपन्न. तोरणमाळ येथे संपूर्ण खानदेशातील विद्वानांनी केले पर्यावरणावर मंथन. दोन दिवसीय कार्यशाळेत बौद्धिक सत्र, विविध खेळ व मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यातून घेतला सर्व प्राध्यापकांनी आणि प्राचार्यांनी आनंद. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संचालित North Maharashtra University and College Teachers Association N Mukta या संघटनेमार्फत नुकतेच दोन दिवसीय पर्यावरण या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. उद्घाटन सत्रानंतर या कार्यशाळेमध्ये राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य कबचौ उमवी रामसिंग दादा वळवी यांनी जैवविविधता या विषयावर मांडणी करून रानभाज्या तसेच आदिवासी भागातील विविध भाज्यांचे प्रकार यावर केलेली कामगिरी यावर प्रकाश टाकला. सायंकाळी सर्व प्राध्यापकांनी पारंपरिक खेळांचा आनंद लुटला. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर योगेश नांद्रे यांनी योग सत्र घेतले. नंतर पहिल्या सत्रात प्राचार्य डॉक्टर व्ही आर पाटील यांनी घन जंगल मियावाकी व त्याचे महत्त्व सांगितले. दुसऱ्या सत्रात डॉक्टर दहा तोंडे यांनी शेती व पर्यावरण हा विषय मांडला. तसेच पुढील सत्रात विद्यापीठाच्या मॅनेजमेंट कौन्सिलचे सदस्य डॉक्टर शिवाजीराव पाटील यांनी ग्लोबल वॉर्मिंग विषय मांडून पर्यावरणाचे महत्त्व विशद केले. डॉक्टर कांचन महाजन यांनी पर्यावरण व आरोग्य याचे महत्त्व विशद केले. शेवटच्या सत्रात डॉक्टर एस के शेलार यांनी पर्यावरण व खगोलीय बदल हा विषय मांडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एन मुक्ता संघटनेचे सचिव डॉक्टर पवन पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष एन मुक्ताचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी यांनी एकंदरीतच पंचपरिवर्तन व त्याचे आपल्या आयुष्यातील महत्त्व याची माहिती विशद केली. या कार्यक्रमाला कबचौ उमवीचे व्य प सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील, अधिसभा सदस्य डॉक्टर गजानन पाटील, प्राचार्य डॉक्टर एस आर पाटील, विद्या परिषद सदस्य doctor Manoj Chopra, doctor S K Shelar, doctor Bhushan Kavimandan, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर जयेंद्र लेकुरवाडे पूर्णवेळ हजर होते. कार्यक्रमाच्या नियोजनात doctor Anil Beldar, doctor Anil Salunkhe, doctor Bharat Chalse, doctor Shekhar Wani, doctor Sunil Bawade, doctor Haresh Chaudhari, doctor Vishnu Huse, doctor Vijeta Singh यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेसाठी विद्यापीठ परिक्षेत्रातील एकूण अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी प्राध्यापक हजर होते. रात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात सर्व प्राध्यापकांनी आपापल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमात आपल्यातील विविध गुण दाखविले. यामध्ये गीत गायन, एकपात्री अभिनय, नृत्य अशा विविध कलाविष्कारांचा प्राध्यापकांनी आविष्कार केला. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांचा जीवन म्हणजे काय, हा एकपात्री अभिनय सर्व प्राध्यापकांसाठी लक्षवेधी ठरला. या दोन दिवसीय कार्यशाळेत विविध सत्रात संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, पाहुण्यांचा परिचय आणि आभार प्रदर्शन डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर नितीन कुमार माळी, प्राध्यापक R B Patil, doctor Nalini Patil, doctor Kunal Gaikwad, doctor Ajay Patil, प्राचार्य doctor Sunil Kuwar, doctor Narendra Pathak, doctor G P Borse, doctor Anil Bari, doctor Vijay Baviskar, doctor Sunil Shinde, doctor Haribhau Pawar यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Sanjay Shingane, doctor Yogesh Patil, doctor Ahirrao, doctor Anil Shinde, doctor Swapnil Wani, doctor Archana Vanikar, doctor Yogesh More, doctor R B Patil, doctor G P Borse, doctor Rathod, doctor Vitthal Jadhav, प्राध्यापक Pranav Garud, doctor Manisha Verma, doctor Sunil Patil, doctor S N Salunkhe यांनी परिश्रम घेतले.
जीव आहे, या जीवांना सगळ्यांना ज्याचे त्याचे अधिकार आहे आणि त्या दृष्टीने ती व्यवस्था उभी राहायला पाहिजे, अशी एक कल्पना आली आणि देशभर आपल्या परिवाराच्या लोकांच्या माध्यमातून फिरायला लागलो. मग ते पोपटराव पवार असतील, अण्णा हजारे साहेब असतील किंवा राजस्थानमधलं तरुण भारत सेवा संघाच्या माध्यमातून असलेलं काम असेल, असं सगळं काम बघितल्यानंतर आपण आपल्या गावात काही काम सुरू करावं अशी एक कन्सेप्ट त्या जमान्यामध्ये होती. आणि थोडक्यामध्ये त्यावेळी जंगल हे उभं करायचं तर कुठल्या माध्यमातून करायचं, मग त्या जमान्यामध्ये वन व्यवस्थापन समिती ह्या विषय नव्हता. त्या जमान्यामध्ये वन हक्क अधिकार कायद्याच्या दृष्टीने ह्या समित्या नव्हत्या. आम्ही त्या जमान्यामध्ये आमच्या शेजारी एक गिरधर पाडवी नावाचे कार्यकर्ते सर्वोदय मंडळात काम करत होते, आपल्या विचाराच्या पलीकडचे कार्यकर्ते, पण त्यांनी त्यांचा प्रवास सर्व.